महाराष्ट्राच्या विधिमंडळाला अभिमान वाटावा असा एक राष्ट्रीय कार्यक्रम विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आज पार पडलेला आहे. हा कार्यक्रम, हे संमेलन पार पडत असताना अर्जुन खोतकर यांना मात्र घाम फुटला होता. ते प्रास्ताविक करत असताना आपला चेहरा वारंवार पुसत होते. आता ते का? ते जे भाषण हिंदीमधलं वाचत होते त्याबद्दल त्यांची कसरत होत होतीच, कारण ती हिंदी म्हणजे एकदम व्याकरण शुद्ध अशी हिंदी, ते जड जात होत. आता खरं ते कारण आहे का? कारण हे आहे की अर्जुन खोतकर यांच्या अंतर्मनामध्ये, आपण त्याला बॅक माइंड म्हणू शकतो, तिथे एक दृश्य होतं. ते दृश्य काय होतं? गुलमोहर, धुळे विश्रामगृह, एकशे दोन क्रमांकाची खोली, एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडलेले आणि त्यामध्ये आपला स्वीय आहे किशोर पाटील अडकले. गुन्हा दाखल झालेला आहे, तो अदखल पात्र जरी असला तरी अर्जुन खोतकर यांना तो तापदायक ठरलेला आहे. आता ajitpawar जे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, हे काय बजेट सादर करतात, त्यांनी कोणत्या प्रकारचा खर्च केला पाहिजे, तरतूद कोणती केली पाहिजे, त्याआधी विभागांमधून जो खर्च होतोय तो खराच तसा होतोय का, हे सगळं पाहणं ते अंदाज समितीचं काम आहे. मग या अंदाज समितीने कसं काम करावं यासाठी अर्जुन खोतकर यांना मुख्यमंत्री devendrafadnavis, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अर्जुन खोतकर यांच्या पक्षाचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी काही कान मंत्र दिले होते. त्यानुसार अर्जुन खोतकर हे कामासाठी बाहेर पडले आणि धुळ्यामध्ये जाऊन अडकले. आता हा कार्यक्रम नेमका काय होता आज मुंबईमध्ये त्याविषयी आणि अर्जुन खोतकर यांच्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आता बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे हे हिंदी सक्ती विरोधात बोलत असताना त्यांना विधिमंडळाच्या सभागृहामध्ये जो कार्यक्रम होत आहे तो कार्यक्रम अंदाज समितीचं राष्ट्रीय संमेलन जे लोकसभा आणि राज्यसभेने आयोजित केलेलं आहे आणि त्यासाठी ठिकाण त्यांनी निवडलं महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं विधिमंडळ, तिथं तो कार्यक्रम. मग त्या कार्यक्रमाचा जो काही स्टेजवरचं जे बॅनर आहे ते मराठी मध्ये नव्हतं, ते हिंदी आणि इंग्लिशमध्ये होतं. त्यामुळे संदीप देशपांडे यांना राग आला, तो आलाच पाहिजे, तो राग आलाच पाहिजे, कारण मराठीचा वापर नाही. मग हे बोलत असताना संदीप शिं संदीप देशपांडे असं म्हणाले की विधिमंडळा मंडळामध्ये शंड बसलेले आहे. आता मग आता शंड हा शब्द वापरला, मग जळगावचे गुलाबराव पाटील यांना तो झोंबला, ते म्हटले आम्ही याच्याही पेक्षा वेगळी भाषा वापरू शकतो, त्याच्यामुळे सावधराव वगैरे असं दम दिला. म्हणजे एखाद्या वृत्तीविषयी जर कोणत्या नेत्याने, सामान्य माणसाने, पत्रकाराने, सामाजिक कार्यकर्त्याने जर विधिमंडळाविषयी एखादा संताप व्यक्त केला आणि तो संताप व्यक्त करताना एखादा शब्द वापरला शंड सारखा, तर तो किती झोंबतो ते बघा. मग हक्कभंगानो, जेलमध्ये टाकू वगैरे वगैरे ते सगळं असं बोललं असतं, बोललं जातं. अर्थात तो आज आपला विषय नाही. आपला विषय की ही जी अंदाज समिती, या अंदाज समितीच्या राष्ट्रीय संमेलनासाठी देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे सभापती ओम प्रकाश बिर्ला हे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला कार्यक्रम, त्यांच्या शेजारी जोधपुरी कोट घालून बसलेले रामशास्त्री प्रभुने, राम रामशास्त्री बाण्याचे राहुल नार्वेकर बसले, असं म्हणतात ते त्या बाण्याचे आहेत, ते बसलेले. मग या राहुल नार्वेकरांनी या ज्या विधिमंडळाच्या वेगवेगळ्या समित्या असतात त्याचं उद्घाटन केलं पाहिजे असा एक कार्यक्रम एकोणीस वीस मेला त्यांनी ठेवला होता. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, अंदाज समिती असो, लोकलेखा समिती असो, शिक्षण सम समिती असो, वेगवेगळ्या म्हणजे विधिमंडळ सदस्यांच्या ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत त्या म्हणजे काय की ती एक प्रकारे मिनी विधिमंडळच आहे. म्हणजे विधिमंडळाला जेवढे अधिकार आहेत तेवढेच अधिकार, तसेच अधिकार या अंदाज समितीसारख्या सदस्यांना आहेत. आता या अंदाज समितीचा अंदाज असलेले, अंदाज घेतलेले महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची दुसऱ्यांदा नेमणूक झालेली, कारण मंत्रिमंडळात नंबर लागलेला नाही, आधी तो लागला होता. मग आता या समितीचं काय किती महत्व आहे ते सांगत असताना अर्जुन खोतकर यांना म्हणजे त्या वातानुकूलित सभागृहामध्ये घाम फुटत होता. ती क्लिष्ट हिंदी वाचत असताना ते जरा अवघडल्यासारखे झाले होते. त्यांनी ते बोलून देखील दाखवलं की माझी मूळ भाषा मराठी आहे, मग मला हिंदी येत नाही वगैरे वगैरे ते असं बोलले. अर्थात सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून अर्जुन खोतकर यांना वेगळ्याच अर्थाने घाम फुटला. काल आज दैनिकांनी या राष्ट्रीय संमेलनाच्या निमित्ताने ज्या काही बातम्या प्रकाशित केलेल्या आहेत त्याच्यामध्ये वादग्रस्त अंदाज समिती आणि धुळ्याच्या घटनेचा आवर्जून असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अर्जुन खोतकर यांना ती भीती वाटत असावी, त्यांचं ते प्रस्ताव प्रास्ताविक भाषण ज्या वेळेला चालू होतं की कुणी धुळ्याचं विश्रामगृह, मग आपला किशोर पाटील, मग आपल्या मागे ते सदाभाऊ खोत वगैरे ते कसे अकरा जण ते होते, आपण विश्रामगृहावर कसे थांबलो नव्हतो, त्या विश्रामगृहाचं नाव गुलमोहर जरी असलं तरी तिथली व्यवस्था काय आपल्या आपल्याला आपल्यासारख्या महान लोकप्रतिनिधीला म्हणजे सेवा पुरवेल अशा प्रकारची नाही, त्याच्यामुळे आपण हॉटेलमध्ये थांबलं पाहिजे, म्हणून त्यावेळेला आपण हॉटेलमध्ये थांबलो. आणि मग ते सगळं त्यांना ते आठवत होतं. मग ते अनिल गोटे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील हे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सगळे जे लोक आहेत, पाच सहा तास तिथं बसून राहिले, त्यांनी पंचनामा करायला लावला आणि ते पैसे सापडले, ते घबाड सापडलं. आणि मग ते घबाड कुणाचं आहे याच्यावर प्रश्नचिन्ह ज्या वेळेला निर्माण झालं त्यावेळेला अर्जुन खोतकर असं म्हणाले, ते घबाड जे आहे ते ह्याच लोकांनी ठेवलेलं आहे आणि आरोप आमच्यावर केले जात आहेत असं ते आहे. आता हे अदखल पात्र गुन्हा दाखल झालेला आहे. आता मग अर्जुन खोतकर आज असं म्हणाले की आपली अंदाज समिती इतकी महत्वाची आहे, आपण देशा राज्यामध्ये देशामध्ये एक आदर्श उदा म्हणजे एक आदर्श उभे करू शकतो. मग त्यासाठी त्यांनी मागच्या वेळेला मागे ते ज्या वेळेला या अंदाज समितीचे अध्यक्ष होते आणि ते पुण्याला गेले होते, मग पुण्याचे पोलीस आयुक्त ते अर्जुन खोतकरांना असं म्हटले, म्हणजे आता हे खोतकरांनी सांगितलेला किस्सा आहे, खोतकरांना असं म्हटले की मेरे आप बंगले पे मेरे घर पे चलो और मेरा बाथरूम देखो.
मग खोतकर म्हणाले, मला प्रश्न पडला, आता हे आयुक्ताचं घरी जायचं, पुन्हा बाथरूम बघायचं, ह्या हा काय प्रकार आहे? मग आम्ही की खरंच गेलो आणि मग तिथं ते, ते, ते बाथरूम पाहिलं तर ते पाचशे स्क्वेअर फूटचं बांधकाम बाथरूम होतं अलिशान. आणि मग ते पोलीस आयुक्त असं म्हणाले की बघा, माझे जे जवान आहेत, माझे जे पोलीस आहेत, ते तीनशे स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहतात आणि माझ्या घराचं बाथरूमच पाचशे स्क्वेअर फूटचं. मग आम्ही ते नोंद घेतली, ही गोष्ट निदर्शनाला आणली आणि ते आम्ही बदललो. आता मला सांगा, हे शिवसेनेचे आमदार आहेत अर्जुन खोतकर, माजी मंत्री, किंवा बाकीचे अजून आहेत, म्हणजे भरपूर आहेत, संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रताप सरनाईक वगैरे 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 भरपूर. भारतीय जनता पार्टीमध्ये मंगल प्रभात लोढा, अमुक तमुक, हे भली मोठी यादी आहे. तुमच्या ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले एकदम वजनदार सगळे नेते, chhaganbhujbal, हसन मुश्रीफ वगैरे वगैरे, प्रफुल्ल पटेल वगैरे, यांचे घरं कसे आहेत हो? आता ते कष्टकरी श्रीमंत आहेत, त्याच्यामुळे त्यांची घरं कशी मोठी आहेत. त्याविषयी आपण बोलायचं नाही आणि खोतकर देखील बोलणार नाहीत, कारण की ते कसं आहे, विधिमंडळामध्ये किंवा अशा राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये जनसामान्यांचे प्रश्न मांडतात आणि त्यांना प्रचंड काळजी आहे, खूप काळजी आहे त्यांना. चिंता गोरगरिबांची असल्यामुळं त्यांना झोपच लागत नाही. आणि मग त्या हे काम केलं पाहिजे, जनसामान्यांची सेवा केली पाहिजे, म्हणून आपले जे नेते आहेत एकनाथ शिंदे, ते काय मार्गदर्शन करतात ते ऐकलं पाहिजे. जसं आज एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की चौऱ्याहत्तर वर्षांपूर्वी अंदाज समिती नेमली गेली होती आणि आता अमृत महोत्सव होत असताना अंदाज समितीचं राष्ट्रीय संमेलन महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये होत आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. मग आता हिंदीमध्ये प्राकलन असं म्हटलं जातं त्याला. मग या सदस्यांचं आकलन कसं पाहिजे? अतिशय चांगलं आकलन पाहिजे. त्यांनी खूप गोष्टी अशा आकलन चांगल्या प्रकारे केले पाहिजे, असं हे एकनाथ शिंदे हिंदीमध्ये बोललेले आहे. आणि मग ते म्हटले की आता बघा, जसं अर्जुन खोतकरांनी जे एक उदाहरण दिलंय, मिसाल की तौर पे उन्होंने एक उदाहरण मिसाल सांगत त्यांनी ते उदाहरण दिलेलं आहे. काय उदाहरण ते ते पुण्याचं त्यांनी सांगितलं, पोलीस आयुक्ताचं. म्हणजे पूर्ण त्यांनी एकनाथ शिंदे यांनी उल्लेख केला नाही, परंतु ते सांगितलं. आणि मग आपण कशा प्रकारे ते काम करू शकतो वगैरे त्यांनी त्याचं महत्व एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्याच्यानंतर अर्थातच मुख्यमंत्री devendrafadnavis आता हेच मुख्यमंत्री devendrafadnavis एकोणीस मे वीस मेला याच व्यासपीठावर घटना या सगळ्या समित्यांच्या उद्घाटन करत असताना असं म्हटले होते की ब्लॅकमेलिंगचे प्रकार घडतात, समित्या बदनाम होतात, त्याची काळजी घ्या वगैरे असं त्यांनी कान म्हणजे कान पिळून सगळ्या सदस्यांना सांगितलं होतं. परंतु अर्जुन खोतकर यांच्यावर ते बंधनकारक आहे का? आणि ते शिवसेनेचे आहेत, ते ते काय भारतीय जनता पार्टीचे आहेत का? म्हणजे असं असंच असावं. मग त्यांनी ते काय ऐकलं नाही. मग ते अकरा सदस्य आणि पुढे धुळ्यामध्ये काय झालं, त्यांनी कशा प्रकारे गुण उधळले सगळे, हे आपण पाहिलेलं आहे. आता मग आज मात्र devendrafadnavis यांनी या अंदाज समितीवर मी स्वतः कसं सहा वर्ष काम केलेलं आहे, मी मुख्यमंत्री म्हणून या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो जरी असलो तरी प्रत्यक्षात मी या समितीवर एकदा काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याही नात्याने इथं उपस्थित आहे असं वगैरे त्यांनी ते उदात्त भावनेने असं म्हटलं. आणि मग कसं बजेट केलं जातं, मग त्या बजेटमध्ये अमुक अमुक गोष्टीसाठी कशी तरतूद केली जाते, मग त्याच्यावरचा खर्च कसा होतोय, या सगळ्या विभागांवर नियंत्रण ठेवण्याचं काम अंदाज समिती करते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळीकडे सगळीकडे ती जाऊ शकते, मंत्रालयामध्ये सुद्धा जाऊ शकते वगैरे, ते सगळं त्यांनी ते सांगितलं आणि महत्व सांगितलं. आता हे महत्व सांगत असताना एक उपमुख्यमंत्री जे अनुपस्थित होते ते होते ajitpawar. आता ते का होते? ते माळेगावच्या कारखान्यावर ते आहेत, त्यांना तिथं चेअरमन व्हायचं वगैरे, ते आता निकाल काय लागतोय का त्या प्रचारामुळे ते थकलेले आहेत, विश्राम करत आहेत की वगैरे काय, परंतु ते हजर नव्हते. खरं तर अंदाज समितीचं काम जे आहे ते सगळं अर्थ अर्थ खात्यावरचं काम आहे आणि मग ते अर्थपूर्ण कसं करायचं हे अर्जुन खोतकरांना चांगलं माहीत असल्यामुळं त्याच्यामध्ये त्यांनी सगळा कसा अर्थ असतो हे सगळं महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आणि त्या बातमीच्या बातम्यांच्या त्या सगळ्या भीतीमुळं ते प्रस्तावना करताना त्यांना घाम फुटत होता, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.